नमस्कार सर्वांना, कसे आहे सर्वजण? मजेत ना? मी पण मजेतच आहे. I hope सर्वजण स्वस्थ आणि मस्त असतानाच. तर प्रथम गुड मॉर्निंग सर्वांना. तर आम्ही सकाळी सकाळी कुठे निघालो होतो, बघू शकता किती छान वातावरण आहे. तर आम्ही सकाळी सहा वाजताच निघालो होतो. तर प्रथम सूर्यदेवतेला नमस्कार केला. बघू शकता वातावरण किती छान आहे, मस्त सकाळचं. सगळे दुकानं वगैरे सगळे बंद होते. सात वाजले तरी पण सगळे शॉप बंद होते. तर आम्ही द चाललो आहे आता दर्शनासाठी, जे आमचं आहे कुलदैवत. तर जगदंबा माता मंदिर आहे जे आमच्या गावामध्ये, म्हणजे जे जामखेडपासून नऊ किलोमीटर अंतरावर गाव आहे तिथे आहे. छोटंसं गाव आहे तिथे. तर भरपूर वर्ष झाले मी गेले नव्हते दर्शनासाठी. म्हटलं आता चला जाऊया दर्शनासाठी. तर आता आम्ही आलो हे मंदिराजवळ. तर आता इथे चालू आहे पूजा. सर्वांनी दर्शन घेतलं, पूजा वगैरे केली. आणि मला परडी म्हणजे देवीची परडीसुद्धा भरायची होती. मग पाठीमागेच एक आजी राहत होत्या, त्यांच्याकडे परडी होती. मग मी त्यांना बोलवलं, परडी भरली, मग पूजा केली. आणि पलीकडेच पीराचं मंदिर आहे, तिथे लेडीज दर्शन म्हणजे दर्शन घेतात लांबून. मग तिथे साईला दर्शन कराय म्हणजे सगळं करायला लावलं तो विधी, जे त्यांची तो कपडा वगैरे असतो, काय म्हणतात त्याला, शाल वगैरे ते टाकून फुलं वगैरे धूप वगैरे सगळं. आणि मी नैवेद्य तिथे पिराला मलिद्याचा असतो, जो आपण गुळाचा मलिदा बनवतो, तो मी घरूनच बनवून घेतला होता. तर तो मलिदा नैवेद्य दाखवला, नारळ फोडलं इकडं देवीला, छानपैकी दर्शन घेतलं. आणि परत पुढे आम्हाला करायची होती शॉपिंग नगरमध्ये. तर काय शॉपिंग केलेली आहे ते पण व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप लांब असल्यामुळे लवकर जाणं होत नाही, कारण आता तिकडे कोणीच राहत नाही. त्याच्यामुळे जे ते आपले म्हणजे कामानुसार सगळीकडे राहतात लांब लांब. तर इथे झालेली आता पूजा. आणि सकाळी लवकर निघलो होतं, त्यामुळे आता भूक पण लागलेली होती, जेवण करायचं होतं. म्हटलं एकदा दर्शन करूया पहिल्यांदा, त्यानंतर जेवण करूयात. आता इकडे आहे पिराचं.
असं म्हणजे बनवलेलं आहे. इथे पण दर्शन घेतलं. इथे लेडीज पूजा करत नाही, इथे माणसंच करतात. मग साईला पूजा करायला सांगितली, नैवेद्य ठेवला, धूप वगैरे लावलं. मंदिराच्या शेजारीच आहे. त्यानंतर आता आलो आहे नगरमध्ये. तर नगरमध्ये आहे खूप मोठं भांड्याचं दुकान. तर इथे आम्हाला करायची होती शॉपिंग. आता इथे केली आम्ही. एवढं सामान वगैरे घेतलं. नंतर ते पॅकिंग करून वगैरे घेतलं. नंतर आता जास्त लागलेली होती भूक, तर आता इथं आलो मी जेवण करायला. तर छानपैकी आता इथे जेवण केलं. पोळ्या मी ऑलरेडी बनवल्या होत्या घरीच. तर जेवण करून आता आम्ही निघालो आहे. तर संध्याकाळचं वातावरण पण बघू शकता तुम्ही. तर आता सूर्यदेव आपल्या इकडच्या साईडला आहेत. तर संध्याकाळचं वातावरण पण खूप छान होतं आणि आम्हाला यायला पण खूप उशीर झाला. जवळजवळ रात्रीचे वाजले होते नऊ. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, thanks for watching.